नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आता कर्मचाऱ्यांना होणार डबल फायदा. जाणून घ्या कसा डबल फायदा होणार आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रत्येक वर्षी कोट्यवधी भारतीय आयकर रिटर्न फाईल करतात, त्यांना लवकरात लवकर रिफंड मिळण्याची आशा असते. अजूनही अनेकांना रिफंड मिळण्याची प्रतीक्षा आहे. रिफंड मिळाला नसेल तर चिंता करू नका. आता करदात्यांसाठी आनंद वार्ता येऊन धडकली आहे. सरकार रिफंड लवकर न दिल्यास त्यावर व्याज देते. हे व्याज दरमहा झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे वर्षाला सहा टक्के दराने देण्यात येते. हे व्याज एक एप्रिलपासून ते रिफंड मिळण्याच्या तारखेपर्यंत निश्चित असते. करदात्यांना किती व्याज मिळेल आणि इन्कम टॅक्स रिफंडला उशीर होण्यामागचे कारणे तरी काय ते जाणून घ्या. किती मिळेल व्याज पहा मित्रांनो. सरकार तुम्हाला दरमहा शून्य पॉईंट पाच म्हणजे वर्षाला सात टक्के दराने व्याज देईल. हे व्याज एक एप्रिलपासून रिफंड मिळण्याच्या तारखेपर्यंत मिळेल, पण तुम्हाला मिळणारा रिफंड हा एकूण कराच्या दहा टक्क्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला व्याज मिळणार नाही. याविषयीची अधिक माहिती तुम्हाला तुमचा आर्थिक सल्लागार सी ए यांच्याकडून मिळू शकते. काही तांत्रिक कारण आणि मानवी चुकांमुळे रिफंड मिळण्यास उशीर होत असल्याचे समोर येत आहे. का होतो रिफंडमध्ये उशीर पहा मित्रांनो. ई व्हेरीफाय न केल्यामुळे. दुसरं कारण आहे आयकर विभागाच्या ईमेलला वेळेत उत्तर न देणे. तिसरं आहे टी डी एस न मिळणे. चौथा आहे चुकीचा बँक खाते क्रमांक I F C code दिल्याने. आणि पाचवा आहे पॅन कार्ड आणि बँक खात्यावरील नाव वेगवेगळे असतील तर. आणि सहावं आहे पॅन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक नसेल तर. रिफंड स्टेटस कसे चेक कराल पहा मित्रांनो. तुम्ही घरबसल्या काही मिनिटात तुमच्या रिफंड स्टेटस तपासू शकता. त्यासाठी तुम्हाला T I N dot T I N dot N S D L dot com oblique O T L O L T A S oblique refund status याच्यावर या पेजला भेट द्यावी लागेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पॅन क्रमांक आणि वर्षाची माहिती द्यावी लागेल. यामध्ये कॅप्चा कोड टाकून सबमिट बटन दाबावे लागेल. त्यानंतर तुम्हाला रिफंड स्टेटसचा तपशील मिळेल. रिफंडमध्ये उशीर झाला तर काय कराल मित्रांनो? ईमेल तपासा. आयकर विभागाने पाठवलेला ईमेल तपासा. आयकर विभागाची साईट, आयकर विभागाच्या वेबसाईटवर जाऊन फाईलचे स्टेटस तपासा किंवा तक्रार नोंदवा. आयकर विभागाच्या साईटवरील जो टोल फ्री क्रमांक असतो one eight double zero one zero three double four double five यावर आपण तक्रार नोंदवू शकतो. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.